काल जी दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याला मी हजर होतो. पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बघतोय की Uddhav Thackeray हेही होते, ते कुठं बसले होते याच्यावरच लोकांचं लक्ष जात दिसतं. तिथं जे प्रेझेंटेशन होतं ते पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे होतं आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन बघायचं म्हणल्यावर सहसा जसं आपण सिनेमा बघायला जातो, आपण पहिल्या लाईनला कधी बसत नाही, आपण पाठीमागच्या लाईनला बसतो. त्याच पद्धतीनं मी स्वतः आणि फारुख अब्दुल्ला आम्ही शेवटी बसलो. आमच्या पुढं जवळ Uddhav Thackeray होते, मुख्यमंत्री कर्नाटकचे होते. साधारणतः मी सांगायची आवश्यकता नाही की प्रत्यक्ष फिल्म असेल त्याच्या जवळ बसत नाही, त्याच्या आम्ही दूर बसलो. आणि दुर्दैवानं Uddhav Thackeray कुठं बसले हा चर्चेचा विषय कारण नसताना या ठिकाणी केला.